सूर्या, त्या मजवीला काकी साडी लिवलीस?
हो बघ, बरं झालं आठवण केलीस मेलस. सगळी झाली ना तीच राहिली बघ.
मग असं करतोस.
अगं मग त्या काकासला पण गंजीपरास घ्यायला लागेल ना.
होय होय होय.
हां,
आणि त्या मोठ्या मामासला लंगोट घे दोन चरड्या पण लागतील काय काय. हां, वसाड्या लोकां जशी काय लागणार नागडीची यायची आहेत. अरे मगातपासून मी इथं बसून राहील नाही तर माझं मला कशाला बोललो ता बोला ना आधी काय ता.
तुला कशाने हुरान लागलं? अरे काहीतरी काम असतं तेव्हाच माणूस बोलवतो ना.
भाऊनो, तुम्ही होय आतापासूनच टाइम नाही टाइम नाही म्हणता होतं. कार्य आवाकलेलं तो कोणाच्या जीवावर?
अगो होय, त्या कार्य होईलच, पण मला माझ गुरा पाण्यावर लावायचे तो नेऊन, म्हणून म्हटलं काय तर यलवारी बोलणं घ्या. आणि तू ह्या चोपड्या कसल्या भरतोस आहे? आणि तू काय इथं सधी बार मस्त ह्याच्याकडेच खोबरा खाऊन असतस ना, तुला काय लग्न कार्याची काय तयारी करायची आहे का नाही?
भाऊनो तुम्ही काय, तुम्हाला वाटेल तर म्हणाल.
काय खोबरं खावनीत खोबरं खावनीत काय, मीच बोलवून घेतलं त्याला. आता वय जत्याचं त्या आवकलेलं ते हे यादी काढी नको आणि चार माणसांना सांगया हवं ना.
अरे होय, पण मी आल्यापासून बघताय मला इथं बसवून ठेवलास आहे आणि तू ह्या कशा चोपड्या रंगवतोस आहे?
चोपडे रंगवतोस काय? आता वय हे जत्याचं आवकलेलं तर यादी काढिया नको काय, राहिलं गेलं वया नको. हां, आणि चार लोकांना सांगया हवंय ना.
अरे त्याचं टेन्शन तुला कशाला हवं? हां, अरे मी आहे ना इथं. अरे भाऊच्या घरचं कार्य आहे, कोण कसा येत नाही ना आता मी बघता, उगा तुला कशाने कुलं लागलेलं आहे. बरं ठीक आहे, तर राहू दे. बरं पैशा पाण्याचं कसं काय केलंस आहे?
पैसे काय हाय भाऊ, त्या कुमार शेटनी 50,000 दिला नाही आणि चंदू शेटला सांगितलं आहे. त्या बघतो आता काय करता तो.
बरं असू दे, मी काय म्हणता माहिती आहे, माणसाला सगळी सोंगा करता येतात पण पैशाचा सोंग करता येत नाही, समजलं ना?
हो काय?
धर.
अरे पैसा आहे माझ्याकडे.
अरे ठेव. अरे माझ्या लेकाचं लग्न आहे, माझं कर्तव्य म्हणून करताय मी हे. अरे तुझ्याकडे पैशाच्या राशी असतील रे, त्या मला काय करायचे आहेत? दीपे, अगो पोरा नवऱ्याची तयारी झाली, हा मग आता नवरीची तयारी कधीपासून सुरू व्हायची आहे?
अहो भाऊ ना, आम्हा बायका माणसांचं काय आहे?
लग्नाची तयारी म्हणजे आमची हुतू तुझी लढाई. आणि आता हा दय दागिने साड्या बिड्या बायका सिरियली बघून करतात. पहिल्यासारखं काही राहिलाय?
आता सांगितलं असता पण राहू दे, थांब राहू दे नको आता बोलताच, कारण कसं आहे तू माझ्या पोरी माणूस आहेस ना, म्हणून सांगता तुला आता. हा बघ, त्या टीव्हीतल्या सिरियलीतल्या बायका आहेत ना, जसा ताटात लोणचा लावतात ना तसं कपडे घालतात बारीक सारीक, समजलं ना? तर तेव्हा तसला काय करू नका, फॅशन करा त्याबद्दल माझं काय म्हणणं नव्हं, पण कसं आहे जा काय कराल ना तर आपला संस्कृती जपणार हवा, आलं लक्षात ना? संस्कृतीचा ऱ्हास करू नका आपल्या.
भाऊनू आता ना तुमच्या हातात आई तर कोलीतच गाव आहे, तर राहू दे. माझी मावशी आली तिकडं, ती पण जात्यासारखं झाले. आता आयशीच्या मागणं तीच आहे ना मला. पण हाय कै कै कलपासनं घर डोक्यावर घेतला नाही. आणि आम्ही बायका म्हटलं काय जाता आणि लग्न काही गणित सुट्टाय आम्हाला. तर राहू दे, सूर्याचा यजमानी तयार आहे, पण यजमानीचं काय?
<clears throat> सूर्या चल मी येता, तर गुरांना वाईस पाणी पण दाखवायचं आहे. हां, आणि तुम्ही यादी घ्या तयार करून.
सूर्या काय झालं?
नाही कुठं काय,
मग गप का झालास? मी बोललं त्याचं वाईट वाटलं काय? अरे मी तर आपलं मस्करीत बोलून गेलं बी.
अगो नाही, अगो एकशेवढं जगणं माझं. घरात कोण बाई माणूसच नाही ना, नाही आईस नाही बहीण नाही कोण पाहुणं रावणं. यजमानी म्हटलंच तेव्हाच आईची आठवण आली.
अरे तर मी आपलं वाईट मस्करीत बोलून गेलं र. पण आता मी हाय ना, नको आता वय गलुगलीत ना. मी हाय ना तुझी साठनं, आपण एकमेकांसारखं जगूया. हा, आणि आता तुझ्या हक्काचं बाई माणूस येणार आहे तुझ्या घराचा उमरा बंडून. मग हस बघू.
चल तर मग येऊ मी. हा, आणि बाबांनी कुर्ल्या आणल्या नाही होत्या, तुला आवडतात ना म्हणून चार आणले, खान घे. तुला दिल्याशिवाय काय गिल उतरत नाही माझ्या घशाखाली. जाता मम्मी. हा चल.
सगळा काय तर ठरला, चाय पाणी झाला, देना घेना झाला, पण माका काय सर तुमची तयारी दिसणार नाही हा.
तयारी नाही कशी? एवढा सभा मंडप घातलाय, सामानाची जमवाजमव केली आहे आणि
हा तारा दे. मी पोरगो बघलय, घरदार पण बघलय, पण माका काय तर सगळा बरा नाही वाटला. पण तुझ्या ऐक मी शब्द दिलय म्हणा निलय, समजला?
तर राहू दे सगळं. जस्त्याची यादी केली नाही तर एक एक काम मागं पडत तसं बरं आपलं.
तर रवान देत. पहिले 12 साडे काढूक चांगले नाहीत ना ते बघूया. ह्या बघ, सगळे मिळून 12 साडी घेऊचे होत. चांगले काठपदराचे घेऊया, दिसाक बरे दिसतले मगे.
तुमची पण यादी केली काय? नाहीतर सगळ्यांचं व्हायचं आणि घरातल्यांचं राहायचं. <laughs>
अगे बाय, माका काय इतक्यावरच भागवतलास काय? एकची एक भाची असतास माझी, माका पैठण होई हा. सख्खी मावशी असाय मी तुझी, काय गो?
घेऊ तर काय झालं, माझ्यान जेवढं जमल तेवढं सगळं शोभा करणार आहे मी. <laughs> पण तेवढी मुलाची यादी तेवढी बनवा. एक चार जावई यायचा माझा. उद्या लोकांनी नाव ठेवायला नको. लग्नाचा जोडा तरी द्यायला हवा ना.
बाबांनो, उगीच लोकांना नावं ठेवतील म्हणून तुम्ही उहीच नाचू नको. आपण आपले हंतरून बघून हातपाय पसरे हवे. उगा तुम्हाला पण कर्जाचा बोजा नको.
अगो घर आणि लगीन कोण पैसे साठवून करणार नाही, ऋण काढूनच सण करूचे असतात. उद्या काळात तुका सगळा.
तर जाऊ दे, पण कोणाला चुकवू नको. तर बाकी सगळं मी बघता.
हा तर रवान दे. पण उद्या ऐसून कोण कोण निघतलास काय ठरला काय? मुलाकडचे किती माणसा, आपल्याकडची किती माणसा, काय ठरवलास?
तसं काय नाही आहे, दोन्ही थला आपल्याच वाडीतली आहे, तेव्हा ते कायद्यावर बोट ठेवून नाही चालायचं.
आता तुमच्यात काय ठरला माका काय एक माहिती नाही. पण उद्या जेवणा खाण्याचा खर्च कोण करतला? तुम्ही एकट्यानंच करतलास का दोन्ही पार्टी मिळून करतलास?
मावशे, तर आम्ही बघताव काय करायचं तर, तू नको टेन्शन घेऊ.
रवला तर.
तू आपलं काय राहिलं गेलं तर बघ.
बरं, तुम्ही बघा या सगळा, मी भाऊकडे जाऊन येता.
चालेल, लवकर यावा.
येता मी. हा हा.
तर मावशी आपण काढूया काय ते सांग जरा काय ते. तू बारा साडी म्हणतेस काय ह्या आहेत तर राहू दे.
विक्या, अरे जाता घ्यायला जाऊन जायचं. हा? अरे मला गाडी बिडीची व्यवस्था नव्हती तर मग एवढा फानपटी कशाला बोलवलेलं? हा, अरे चायचा घोट तरी घेतलेला आहे काय? मला पोटात रटमटायला लागलं माझ्या. हे अच्छा, त्या दुकानातनं जरा 5 रुपयाची बालाजीची काटका भेटतात काय बघ जा.
काटका कशाला, सूर्यादा देईल मिसल पाव, देशील ना रे?
काय बोयर की
भरलं पोट, खाल्लंच पाव. चिकू चामनता होया.
अरे असं करून चालणार नाही.
काय
काय म्हणजे आज आम्ही मित्र म्हणून नवं आलेलं, गावकरी म्हणून आलेलं आहे, तुला सोय करवीच लागणार आमची.
म्हणजे
गावकरी म्हणून आलास ना तर मला चटचट भाकरीचा नाश्ता करून नाही का येतात घरात ना?
मग
हां, तेवढी पण कोण भाजीत नाही. गावकरी म्हणून आलं होतं, आधी आवकलेलं कार्य पार पाडा आणि मग नाश्ता काय मेला ना हॉटेलमध्ये जेवायला पण घालीन.
द्यायलास जेवण नाही, आम्ही खाल्लेलं तर मला दे तिला जेवण.
पॅन्ट बघा, सातवीत असताना घेतलेली वाडी वांगाची.
ती दिसते ना पांढरी पडलेली, म्हणजे दुमाडलेली.
काय
अरे पण शर्ट नवीन आहे.
अरे तो पण आताच घेतलेला आहे वाडी वांगाचं, 10 वर्ष तरच वापरणार आहे तो. होय ना रे?
काय आयशी बापसाच्या जीवावर उड्या मारून कोण नाही गोष्टी शिकवणार? हां, अरे स्वतःच्या हिमतीवर चवली कमवायची अक्कल आहे काय मी येलो?
म्हणजे आम्ही काही कमवीत नाही काय? अरे परवा केवढी खरेदी केली दादरला.
कुठली रे?
कुठली म्हणजे हे काय बॉडी नो घेतली मी परवा.
सूर्यादा, तुला जत्त्याचे कपडे घ्यायचं माहिती आहेत ना? नाही तर बरमुडा घेशील नाड्यावाला. अरे तुला होडीत मोकळ्या हवेची सवय आहे ना.
हे बाबा, काय त्या पॅन्टी बिंटी घेशील ना जीनच्या, तेव्हा 2-4 समोसे पण घे.
होय होय.
काय मी येलो हे कपड्याच्या दुकानात आयशीच्या घोवान दिला नव्हतं का समोसे?
समोसा म्हणजे काय, त्या असं जॉंगी जॉंगी असतात ना त्रिकोणी अशा, त्यातल्या घे मला.
नाही तर घालशील हा भोसकिरी चिनका आणि दीपाचं पटकं खाशील.
अरे त्याला कलर पण सांगा.
सांग सांग.
रंग कसलं घेशील? फिकं रंग घे.
फिकं म्हणजे कल्लं काय कुठलं सांग?
काय गुलाबी, आकाशी.
गुलाबी आकाशाच्या फुला फुलावाल्या पोरींच्या घेशील मिळाला.
अरे पिकं म्हणजे बाबा करड काल हिरवे असे.
हं,
लाल बिल घेऊ नको ना तर चेकालशील.
तुला लय माहिती ना रे होय चारड्यांचं.
म्हणजे अरे गेली 28 वर्ष तच करताय.
काय फुलांच्या चारड्या.
अरे लोकांचं जत घेताय.
तुम्ही मेले हो. तुमच्या कानात वारा गेलाय तर कशाला तुम्ही ऐकताय कोणाला? मेलं.
सूर्या, तुला लग्न कशा करायला हवाय? तू वही लोणचीच मुरवीत राहा.
काय दीपा हो, काय झालं पिसालिया? अगो पप्प्याची गाडीचीच वाट बघित होता.
तर राहू दे, गाडी येईल तेव्हा येईल. मावशी देवळात तिकडं फुलफुलते, विडा ठेवून तर तगड्या जायचंय ना, चल लवकर.
काय गो दीपे, एवढं पिसल्याला काय आलं?
अरे म्हणून तुला मगाशी हाऱ्या सांगित होता लाल चड्डा घेऊ नको. हं?
मी मेलं.
अरे मी तुला नंतर चड्ड्यांची सॅम्पल दाखवतो. हं?
आता कोचरासारखा चिकटूनच राहणारस का?
हं?
ए चला रे.
चल लवकर.
मी आला.
उशीर करायचा सगळीकडनं, ह्या तुझ्या पोरांबरोबर तसाच राहिलेला आहे बापरा तू.
थांब थांब, बसू नकोस. हा विडा ठेव देवाजवळ आणि ही अगरबत्ती लाव.
काय गो दीपा, खैसून इलस? उंडरान झाला नाही काय तुझा? नवरी मुलगी मगू तुया, मग तुका काय सगळा सांगायचा लागतला? या म्हणजे असा झाला, लगा निघला लागाक आणि होकाल गेली हगाक. अगो नवरी मुलगी मगू तुया, मगे तुका काय सगळा सांगायचा लागतला?
अगे मावशे, तर मी सूर्याला बोलवायला गेलेलो.
सूर्या?
नाही म्हणजे तर ह्यांना बोलवायला गेलेलं.
हा बरं, तर राव दे. पोरग्याकडसून कोण बाय माणूस इला काय तेका बोला बघूया. रात काय इसर काढूची हा, कापडा बघूची असत मा मगे.
हा बघा, जात्याचं जर काय आहे ना तर दोन दोन बाजू नाही आहे. आता काय दोन्ही घरं आपलीच आहेत, तेव्हा आपणच सांभाळून घेऊ एकमेकाला. आपलं काय नुसतं शास्त्र करू हो, दुसरं काय नाही.
अगे बाय, म्हणजे तुमच्याकडसून कोण बाय माणूस इला ना? बाय माणसाचे कपडे काढतला कोण? दोन मंडपाचे कपडे म्हणजे काय कमी झाला काय?
मावशी, ह्यांच्याकडनं बाय माणसांच्या कपड्यांचा व्यवहार मी बघितला तर चालेल ना?
अगो तुका झाला काय? आम्ही बोलतो ना, तू कित्या करतो मध्ये मध्ये?
हा बघ कांचन, मी तुला फोनवरसून सगळी परिस्थितीची जाणीव दिली होती ना, मग आता कशाला गो या खटपटान काढतं? हा बघ, चांगला प्रसंग आहे, चांगल्यापणे पार पाडूया. आणि मानपान कसला गो, दोन्ही पोरं आपलीच आहे, आपणही सगळं निस्तरायचं आहे.
रवान दे, माझा काय, तुम्ही बोलावलास म्हणान मी आईलय, समजला मा? तुझ्या ऐक मी तसं वचन दिलंय, तुझा सगळा मी बघीन म्हणान म्हणान इलय, नाहीतर काय माझा रवान दे. चला उशीर जातलो, घेवा काय त्या गाराणा बिराणा घालून आणि कापडा काढून जाऊया मगे. चला उठा आता बेगिना.